ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. ठाणे शहरातील अंमली पदार्थ तस्करीवर आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी विशेष मोहीम राबवण्याचे आदेश दिले होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस आयुक्त डॉक्टर पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त धनाजी क्षीरसागर आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल मस्के यांच्या नेतृत्वात अंमली पदार्थ विरोधी पथकाने मोठी कारवाई केली आहे. सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुंब्रा रेल्वे स्टेशनजवळ देवेश कुमार रामकिशन शर्मा याला तीनशे छत्तीस ग्रॅम एम डी अंमली पदार्थासह अटक करण्यात आली आहे. तपासादरम्यान माहिती मिळाली की हा पदार्थ उत्तर प्रदेशातील कय्यमू नावाच्या व्यक्तीकडून मिळाला आहे. त्यानंतर पोलीस पथकाने उत्तर प्रदेशातील अयोध्या येथे जाऊन मोहम्मद कय्यूम यांचा शोध घेतला. तो Maria kids and ladies wear या दुकानाच्या मागे एम डी तयार करण्याचा कारखाना चालवत असल्याचे निष्पन्न झाले. पथकाने पाच दिवस वेषांतरात राहून तपास केला. सत्तावीस एप्रिल रोजी पोलिसांनी स्थानिक स्पेशल टास्क फोर्सच्या सहकार्याने छापा टाकून मुख्य आरोपी मोहम्मद कय्यूम आणि त्याचा साथीदार बिचपिन बाबूलाल पटेल यांना अटक केली. छाप्यात आठशे बारा ग्रॅम एम डी आणि अंमली पदार्थ तयार करण्याचे साहित्य जप्त करण्यात आले. एकूण कारवाईत एक किलो एकशे अठ्ठेचाळीस ग्रॅम एम डी हस्तगत करण्यात आला असून तीन आरोपींना अटक केली. ठाणे पोलिसांची ही कारवाई अंमली पदार्थांच्या विरोधात एक मोठे पाऊल मानले जात आहे. यामध्ये अटक आरोपी मोहम्मद कय्यूम, मोहम्मद युनुस हाशमी यांना भारतीय दंड विधान कलम तीनशे सात नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर अंमली पदार्थ विरोधी कारवाई पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, पोलीस सह आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर पोलीस आयुक्त डॉक्टर पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त धनाजी क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या यशस्वी कारवाईमध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल मस्के, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, जगदीश गावित, नितीन भोसले, दीपेश किनी, राजेंद्र निकम, मोहन परब, हरीश तावडे, अमोल देसाई, हेमंत महाले, अनुप राक्षे, प्रमोद जगदाडे, गिरीश पाटील, अभिजित मोरे, अजय सपकाळ, शिवाजी वासरवाड, विक्रांत पालांडे, शिवाजी रावते, नंदकिशोर सोनगिरे, हुसेन तडवी, शिल्पा कसबे, कोमल लादे. या कामगिरीत स्पेशल टास्क फोर्स नऊ लखनौ, उत्तर प्रदेश येथील पथकांचाही मोलाचा सहभाग होता. सर्व अधिकाऱ्यांचे आणि कर्मचाऱ्यांचे विशेष कौतुक करण्यात आले.
गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने सतरा एप्रिल रोजी मुंब्र्यामध्ये एक इसम हा एम डी विकण्यासाठी, एम डी हा अंमली पदार्थ विकण्यासाठी येणार होता अशी नार्कोटिक्सच्या आमच्या विभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती मिळाली, गोपनीय माहिती. त्या अनुषंगाने अंमली पदार्थ विरोधी पथकाचे P I Maske, P S I Bhosale, P S I Keni, A P I Gavit या आणि त्यांच्या टीमने सापळा लावून त्याच्यामध्ये देवेन शर्मा या इसमाला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून आपल्याला तीनशे छत्तीस ग्रॅम एवढा एम डी हा अंमली पदार्थ मिळून आला, ज्याची किंमत सदुसष्ट लाख वीस वीस हजार रुपये आहे. त्या अनुषंगानं गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्याचा तपास पी एस आय केनी करत होते. त्या तपासामध्ये सर्वच अंमली पदार्थ विरोधी पथकाचे जे अधिकारी आहेत त्यांनी त्याचं तांत्रिक विश्लेषण केलं, त्या गुन्ह्याचा अधिक सविस्तर बारकाईने तपास केला, ज्याच्यामध्ये असं निष्पन्न झालं की सदरचा एम डी पदार्थ हा उत्तर प्रदेशमधून आला होता. त्या अनुषंगाने आम्ही सखोल तपास केला, त्या मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये A P I Nilesh More यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे ह्या एम डी बनवणाऱ्याची जी फॅक्टरी आहे, कारखाना आहे, जिथं हा एम डी पदार्थ बनवला जातो, त्याचा त्यांनी शोध लावला. तपासामध्ये तो कारखाना सोहावल, जिल्हा अयोध्या, उत्तर प्रदेश या ठिकाणी असल्याचं निष्पन्न झालं. त्या अनुषंगानं पी एस आय भोसले आणि त्यांची team A C P Kshirsagar आणि पी आय मस्के यांच्या मार्गदर्शनामध्ये रवाना झाली. त्या ठिकाणी उत्तर प्रदेशमध्ये स्थानिक तिथलं जे पथक आहे, एस टी एफ स्पेशल त्याची टीम जी आहे, स्पेशल टास्क फोर्स, याची आपण मदत घेतली. त्या अनुषंगानं आमचे पी एस आय भोसले आणि त्यांच्या टीमनं वेषांतर करून, त्यानंतर रेकी करून आणि अधिक गोपनीयरित्या माहिती घेऊन सदरच्या कारखाना किंवा एम डी बदल बनवण्याचं जे ठिकाण आहे त्याचा शोध लावला. जो कारखाना किंवा एम डी पदार्थ बनवण्याचं ठिकाण आहे ते मोहम्मद कयूम मोहम्मद युस युनुस हाशमी याचं सोहावल या ठिकाणी कपडे विक्रीचं दुकान आहे. त्या दुकानाच्या पाठीमागच ते एम डी बनवत होते किंवा त्यांचा कारखाना किंवा बनवण्याचं जे ठिकाण आहे त्याच्या दुकानाच्या पाठीमागच होतं. त्या अनुषंगानं स्थानिक एस टी एफच्या मदतीनं तिथे छापा कारवाई केली. त्याचबरोबर त्यानंतर A P I Jagdish Gavit आणि त्यांची टीम देखील आम्ही रवाना केली आणि तिथं जे एम डी पदार्थ बनवण्याचा जो कारखाना आहे त्याचे जे बनवण्याचे जे काही साहित्य आहे, इक्विपमेंट्स आहेत, इतर जे काही केमिकल्स वगैरे आहेत ते सर्व आम्ही कायदेशीर पंचनामा करून ताब्यात घेतलं. त्या अनुषंगानं उत्तर प्रदेशमधून मोहम्मद कयूम आणि बिपिन पटेल या दोन आरोपींना अटक घेऊन पुढची कायदेशीर कारवाई आम्ही केलेली आहे. सध्या देव देवेन शर्मा हा जो आरोपी आहे तो न्यायालयीन कोठडीमध्ये त्याची रवानगी झालेली आहे आणि मोहम्मद कयूम आणि बिपिन पटेल यांना तीन मे पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करत आहे. मोहम्मद कयूम याच्यावर पूर्वी तीन गुन्हे दाखल आहेत, एक उत्तर प्रदेश मध्ये दोन आणि मीरा भाईंदर या ठिकाणी एक गुन्हा दाखल आहे. बिपिन पटेल हा मूळ राहणारा गुजरातचा आहे, त्याच्यावर गुजरातमध्ये एक आणि मध्य प्रदेशमध्ये एक असे दोन गुन्हे दाखल आहेत. त्या अनुषंगाने देखील आम्ही पुढील अधिक तपास करत आहोत. मोहम्मद कयूमवर दोन अंमली पदार्थ विरोधी कायद्यान्वये गुन्हे दाखल आहेत आणि बिपिन पटेल याच्यावर देखील अंमली पदार्थ विरोधी कायद्याने गुन्हे दाखल आहेत. या अनुषंगाने आतापर्यंत आपण तीन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आणि जे मूळ ठिकाण आहे जिथं कारखाना होता एम डी बनवण्याचा, ते कारखाना देखील आपण कायदेशीररित्या पंचनामा करून सील केलेला आहे, त्याचं सर्व साहित्य जप्त केलेलं आहे. या अनुषंगानं पोलीस आयुक्त आयुक्तालय ठाणे क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी कुठं असे अंमली पदार्थ विक्री होतात त्याचा आम्ही मुळापर्यंत किंवा अधिक सखोल तपास करून एम डी किंवा अशा प्रकारचे जे आणि अंमली पदार्थ बनवण्याचे कारखाने आहेत, तयार करण्याचे कारखाने आहेत, त्या ठिकाणी पोचून अधिक प्र प्रभावीपणे आणि परिणामकारक अशी कारवाई आम्ही करत आहोत.